सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राणी ही लगबगीने तिची बॅग घेऊन आता बाहेर येते. हॉलमध्ये येताच आता राणी ही काकूला हाक मारते. काकू म्हणते की काय ग राणी, कुठे निघालीस? तेव्हा आता राणी म्हणते की मी मम्माकडे चालले. ॲक्च्युली मम्माची तब्येत बरी नाही आहे, म्हणून मी काही दिवसांसाठी चालले, मी पुन्हा येईल. आणि बाबाही तसे टूरवर गेले. तेव्हा आता ऋतुजा ऋतुराजच्या कानात म्हणते की ही खोटं बोलते. ऋतुराज म्हणतो की जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं. ऋतुजा म्हणते की जाऊ द्या काय जाऊ द्या, आता सगळी कामं माझ्या सुनेला करावं लागतील. आणि रिषभसुद्धा आता बाहेर ये. राणी म्हणते की मम्माला बरं वाटलं ना, मी लगेच परत येईल. काकू म्हणते की हो, लवकर परत ये आणि मी राघवकडे तुझ्या लग्नाचा सुद्धा विषय काढला बरं का. मधू म्हणते काय बोलला तो? तर काकू म्हणते की त्याचं उत्तर तर नेहमीसारखं ठरलेलंच असतं, पण मी सुद्धा आता किती दिवस तो ताणून राहतो ना तेच बघते. तर आता मधू म्हणते की बरं मी येते काकू. आणि काकूच्या पाया पडून आता मधू ही तेथून निघून जाते. काकू म्हणते की विनायका, इथे राघव आता एकटा पडणार. तर आता ऋतुजा म्हणते की सगळ्यांना राघवच्या संसाराची चिंता आहे, पण इथे माझा मुलगा एकटा पडलाय. ऋतुजा म्हणते की त्याचं इथं तर कुणालाच काही नाही, माझा मुलगा इतक्या दिवसापासून एकटा बाहेर राहतोय. ऋतुराज म्हणतो की बिचारी रेश्मा घरामध्ये एकटी राबते, घरातली सगळं कामं ती एकटी करते. इकडे आता रेश्मा ती ऐकून विचार करते की रिषभच्या जागेवर जर मी असते आणि मी जर अशी चूक केली असते तर यांनी मला माफ केलं असतं का? तेवढ्यात दरवाजात रिषभ आलेला असतो. रिषभला बघताच काकू म्हणते की अरे रिषभ, तू कधी आलास, ये ना आतमध्ये. येत रिषभ म्हणतो की काकू, मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. काकू म्हणते बोल ना. तर रिषभ म्हणतो की राघव दादा कृष्णाला घेऊन येऊ राहिलाय. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की ही कृष्णा कोण? तर आता रिषभ म्हणतो की सांगतो. आणि राघवसोबत रिषभ कसा चहा प्यायला गेला त्यावेळेस ती कृष्णाची घडलेली सर्व हकीकत आता रिषभ हा काकूला सांगतो. ते ऐकून आता काकू म्हणते की हे असले उद्योग करायला त्या राघवला कोणी सांगितलं? या अगोदर त्याने हे करण्यापूर्वी मला एकदासुद्धा विचारायला नको का? तेवढ्यात रत्नाकरसुद्धा तिथे आलेला असतो. रत्नाकर म्हणतो की मी दिली राघवला परमिशन. तर लगेच काकू रत्नाकरकडे बघू लागते. इकडे आता राघव हा कृष्णा आणि मावशीला घेऊन आता रत्नबारख्यांच्या घरी येतो. राघव म्हणतो की हे बघा, हे आमचं घर. तर आता ते घर बघून कृष्णा खूप खुश झालेली असते. तर आता सिंधू त्या घराकडे इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा आता राघव सिंधूकडे बघत विचार करतो की कृष्णा, तुला या घरातील लोकांमध्ये खूप अटॅचमेंट आहे, मला माहिती आहे, आणि तू कृष्णा नाही तर सिंधू आहे हे आता मी समोर आणीलच. राघव म्हणतो की आता तू सिंधू आहे हे फक्त मला सिद्ध करायचं आहे. इकडे आता त्या घराकडे बघत सिंधू ही शिट्टी मारते. तेव्हा आता राघव सिंधूला म्हणतो की गप्प रहा. सिंधू म्हणते की कसलं खतरनाक घर आहे तुझं. तेव्हा आता मावशी म्हणते की तरी मी तुला कृष्णा सांगत होते जास्तीचे पैसे माग म्हणून. राघव म्हणतो की झालं का आणि जायचं का आतमध्ये? तर कृष्णा म्हणते एक मिनिट. इकडे आता रत्नाकर म्हणतो की राजश्रीची अवस्था वहिनी तू चांगलीच बघते ना.
रत्नाकर म्हणतो, राजश्रीला जर बरं करायचं असेल तर माझ्या दृष्टीने हाच एक महत्त्वाचा पर्याय आहे आणि म्हणून मी राघवला परवानगी दिली वहिनी. रत्नाकर म्हणतो, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलंय राजश्रीने ज्या व्यक्तीचा ध्यास घेतला ना ती व्यक्ती लवकरात लवकर तिच्यासमोर पाहिजे म्हणून. ऋतुजा म्हणते की भाऊजी तुम्हाला काही कळतंय का, ती व्यक्ती चोर आहे. रत्नाकर म्हणतो, मला माहिती आहे पण आपण सगळे घरात आहोत ना. काकू म्हणते की तुम्ही वाटेल ते करा, सध्या तुमच्या लेकी माझं महत्त्व संपल्यातच जमा आहे. काकू म्हणते की इथे आता प्रत्येकजण त्याच्या मनाची मनमानी करू राहिलाय, कोणीच माझं ऐकत नाहीये. इकडे आता सिंधू ही कोपरापासून हात जोडते. राघव म्हणतो की हे कशासाठी? तेव्हा आता सिंधू म्हणते की आजपासून आपलं नवीन काम सुरू होतंय ना, तेव्हा आपलं कामच ही आता आपली पूजा आहे. राघव म्हणतो की पूजा जर आता झाली असली तर जायचं का आत? तेव्हा आता सिंधू म्हणते की चला ना मग, तुम्हीच आता चौकशा करताय. आणि आता कृष्णा ही राघवच्या घराच्या दरवाजासमोर येते आणि दरवाजाला हात लावते. तेवढ्यात आता काकू, रत्नाकर, ऋतुजा, रेश्मा सर्वजण दरवाजासमोर आलेले असतात आणि कृष्णाच्या वेशातल्या त्या सिंधूला बघून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. कृष्णाला बघून मोठ्याने ऋतुराज म्हणतो की ही तर आपली सिंधूच आहे. तेव्हा आता रत्नाकर म्हणतो की तरीसुद्धा राघव मला म्हटला होता की ही कृष्णा सिंधूसारखीच दिसते. तर आता राघव म्हणतो की तुम्ही दोघे आतमध्ये जा. तर दबंग स्टाईलने पाय उचलत तिचे सँडलवर करत सर्वांकडे बघत आता सिंधू ही मावशीसोबत आतमध्ये जाते. तर आता सर्वजण सिंधूकडे बघतच राहतात. आतमध्ये येताच आता सिंधू फ्लॉवर पॉट उचलते आणि म्हणते की कसलं भारी आहे हे. तेवढ्यात पुढे काकू म्हणते की ए काय करतेस ते? तेव्हा आता सिंधू म्हणते की तुमचं घर बघते. इकडे आता सिंधू लगेच सोफ्यावर बसते आणि पुन्हा आता सोफ्यावर उठून उभा राहत उड्या मारू लागते. तेव्हा सिंधू म्हणते की कसला सॉलिड सोफा आहे आणि कसलं घर ब्युटिफुल आहे, I like it. तर आता बोट करत ऋतुजा म्हणते की ए तो सोफा बसण्यासारखी आहे, ताबडतोब खाली उतर. तेव्हा आता कृष्णा म्हणते की थांब ग एक मिनिट आणि तू सुद्धा ये, किती मजा येते बघ. काकू म्हणते की आमच्या घरातली लहान मुले सुद्धा अशी वागत नाही. तर तोंडाला हात लावत ऋतुजा म्हणते की वहिनी ही डोक्याने सुद्धा लहान आहे. ऋतुजा आणि काकू आता सिंधूला खाली उतरण्यासाठी बोलतात. तेव्हा आता खाली उतरत कृष्णा ही ऋतुजाला धरते. ऋतुजाच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून आता कृष्णा ही ऋतुजाला इकडे तिकडे हलू लागते आणि म्हणते की माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. सिंधू आता काकू समोर येते आणि म्हणते की तू त्या खडूसची आई आहे का? पण तो तर मला म्हणाला की तू आजारी आहेस म्हणून. कृष्णा म्हणते की तू तर एकदम धडधाकट आहे, तू तर आजारी आजारी नाहीये. तेव्हा रेश्मा म्हणते की राघवच्या त्या काकू आहेत, आई नाहीयेत. कृष्णा म्हणते की या दोघी जशा माझ्याकडे मारक्या म्हशीसारख्या बघतात तशा तो खडूस देखील तो माझ्याकडे बघतो. मोठे डोळे करत कृष्णा आता काकू आणि ऋतुजाला म्हणते की तुमच्याकडे सगळे असे मोठे डोळे करूनच बघतात का? हसतच कृष्णा म्हणते की एकमेकांच्या अंगावर असेच ओरडतात का? आणि सिंधू हसू लागते. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि म्हणतो की काय चाललंय?
तेव्हा ऋतुराज म्हणतो की किती मोठ्याने हसते ही. तर आता कृष्णा म्हणते की ए बटाट्या, आपण नेहमी असंच असतो. तेव्हा ऋतुराजला मोठा धक्का बसतो. सिंधू आता राघवला म्हणते की तू तर एका दिवसात आपल्यासारखाच वागायला लागला आणि सॉलिड कॉमेडी करायला लागला तू. तेव्हा आता राघवला सिंधूचे बोलणे आठवते. बेडरूममध्ये बसलेले असताना सिंधूने राघवचा हात आपल्या हातात घेतलेला असतो आणि सांगितलेलं असतं की राघव, मी तुम्हाला एक सांगू का, मी तुम्हाला भेटल्यापासून तुम्ही माझ्यासारखे वागता. राघव म्हणतो की म्हणजे? तर सिंधूने सांगितलेले असते की म्हणजे तुम्ही एकदम स्मार्ट वागता. सिंधू म्हणते की मला भेटण्या अगोदर तुम्ही एवढे स्मार्ट नव्हता आणि सिंधू पळून जाते हे अर्था राघवला आठवते. तेव्हा आता राघव कृष्णाला म्हणतो की मी तुझ्यासारखा नव्हतो आणि कधी होणारही नाही. तर आता त्या सगळ्यांना राघव कृष्णाची आणि मावशीची ओळख करून देतो. तेव्हा आता रत्नाकर हा राघवचे आभार मानतो आणि राजश्रीसाठी कृष्णा इथे आली म्हणून रत्नाकर आता कृष्णाचे सुद्धा आभार मानतो. ते ऐकून आता कृष्णा लगेच रत्नाकरच्या पाया पडते. तर रत्नाकर आता कृष्णाच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतो. तर आता नकळतपणे कृष्णाच्या म्हणजे सिंधूच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता रत्नाकर म्हणतो की काकू, हिला आशीर्वाद देताना क्षणभर मला वाटलं की ही सिंधूच आहे, कृष्णा नाहीये. इकडे आता राघव कृष्णाकडे बघत विचार करतो की हिने सगळ्यांसमोर किती जरी नाटक केलं ना कृष्णा होण्याचं, तरी माझ्यासमोर आणि आईसमोर हिचं नाटक फार काळ टिकणार नाही. आईबरोबर हिची किती अटॅचमेंट आहे ना, ते माझ्यासमोर येईलच आणि लवकरच ही कृष्णा ती स्वतःहूनच सिंधू आहे हे कबूल करील. इकडे आता मधू तिच्या कारमधून जात असते आणि राघवला फोन लावते, पण आता राघव काही फोन उचलत नसतो. तेव्हा मधू विचार करते की हा राघव माझा फोन का नाही उचलत. मधू विचार करते की आता मी शकुंतलालाच कॉल करते आणि मधू शकुंतलाला फोन करतात. शकुंतला म्हणते की बोला मैना राणी. मधू म्हणते शकुंतलाजी, मला जरा थोडंसं टेन्शन आलं होतं म्हणून मी तुम्हाला फोन केला. तर आता शकुंतला म्हणते की कसलं टेन्शन आलं तुम्हाला? मधू म्हणते की ॲक्च्युली मी मुंबईला जायला निघाले, पण माझ्या मम्माची तब्येत बरी नाही आणि जाताना राघवसुद्धा मला भेटला नाही. शकुंतला म्हणते की म्हणजे तुमचा राघू अजून त्याच्याच लायलाला हुडकतोय वाटतं. मधू म्हणते की अगदी बरोबर, आणि राघवचं काय चाललंय तेच मला काही कळत नाही, तो माझ्यापासून काहीतरी लपवतोय आणि नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असं मला वाटतंय. शकुंतला म्हणते की अहो मैना राणी, तुम्ही किती किरकिर करताय, तुमच्या वागण्याचा अजून कोणाला संशय आला नाहीये. तुम्ही जर अशा वागलात ना तर नक्कीच सगळ्यांना तुमचा संशय येईल. शकुंतला म्हणते की तुम्हाला तुमच्या माहेरी जाणं गरजेचंच आहे का? मधू म्हणते की माझ्या मम्माची तब्येत ठीक नाही आहे आणि तिची काळजी घ्यायला तिथे कोणीच नाही आहे. तर आता शकुंतला म्हणते की तुम्ही आता अशा प्रसंगी तुमच्या घरच्यांच्या मनात जागा तयार करायला हवी आणि ती आमदारीनबाई तुमचं लग्न करण्यासाठी सुद्धा आता उतावीळ झाली.
असं आमच्या कानावर आलं. तर मधू म्हणते की एक मिनिट, तुम्हाला कसं कळलं? तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो मधुराणी, अजून मला तुम्ही ओळखलेलं नाही आहे. शकुंतला म्हणते की तुमच्या पाठीमागे कोणी आहे की नाही हे तुम्हाला माहिती नाही आणि तुम्हाला असं वाटतं की मी जगाच्या पाठीवरती सगळ्यांना खोटं बोलते म्हणून. शकुंतला म्हणते की हे बघा, राघूची मैना होण्याची तुम्हाला ही चांगली संधी आहे, तेव्हा तुम्ही मागं फिरा. तर आता मधू विचार करते आणि पुन्हा शकुंतलाला म्हणते की नाही ऐका ना, मी जाते आता मुंबईला, मम्माला माझी आता जास्त गरज आहे आणि मी पटकन पुन्हा परत येईल. शकुंतला म्हणते की तुम्हाला जे हवं ना ते तुम्ही करा, पण मागून आम्ही तुम्हाला सांगितलं नाही असं म्हणू नका. इकडे आता कृष्णा ही रत्नाकरला म्हणते की सॉरी अंकल, पण तुम्हाला बघून मला आपला डॅडा आठवला, अगदी तुमच्यासारखा आहे तो. कृष्णा म्हणते की हा राघव आपल्याला सिंधू समजेल म्हणून मी अगोदर क्लिअर करते. तेव्हा आता काकू म्हणते की राघव हा नमुना तू कुठून आणला? तेव्हा सिंधू म्हणते की ए आपल्याला काय म्हणालीस तू, तू काय आकाशातून पडलेली अप्सरा आहे का? तेव्हा आता काकूला मोठा धक्का बसतो. कृष्णा म्हणते की आरशात तोंड बघ, गोमूत्र पिल्यासारखं इकडे तिकडे तोंड करून हिंडते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता कृष्णा म्हणते की अगं आपले लायनर बघ, आपलं लिपस्टिक बघ, आपला केसाची हेअरस्टाईल बघ. कृष्णा म्हणते की एव्हरीथिंग अप टू नेक्स्ट आणि इथं सगळे चेहरे पाडून बसलेत. कृष्णा म्हणते की इथे एकाच्या थोबाडावरती हसू नाही. तेव्हा ऋतुजा म्हणते की सिंधू आगाऊ होती पण एवढी आगाऊ नव्हती. तर आता कृष्णा म्हणते की ए मारक्या म्हशी, आपल्याला बोलली का तू? तेव्हा आता कृष्णा म्हणते की ती तुमची सिंधू ना असेल गरीब गाय, पण या कृष्णाशी पंगा घेण्याची मिस्टेक करायची नाही. तेवढ्यात आता रेश्मा ही औक्षणाचे ताट घेऊन येते. काकू म्हणते रेश्मा हे काय आणलंयस? रेश्मा म्हणते की राजश्री काकूने सांगितलं होतं की सिंधू आली की तिचं औक्षण करायचं म्हणून. तेव्हा आता राघव म्हणतो की मी तुम्हा सगळ्यांना सांगितलं ही सिंधू नाही तर कृष्णा आहे, तेव्हा तिच्याशी संबंध वाढवण्याचा प्रयत्न करू नका. राघव म्हणतो की हिचं काम झालं ना, आई बरी झाली की ही पुन्हा हिच्या घरी जाणार आहे, तेव्हा प्लीज हिच्याशी व्यवस्थित वागा. तेव्हा आता कृष्णा म्हणते की असंच तू तुझ्या सिंधूशी खडूस वागत असणार म्हणून ती तुला सोडून गेली. राघव म्हणतो की त्याच्याशी तुझा काहीच संबंध नाही. तर आता राघव म्हणतो की आपल्याशी अगदी व्यवस्थित वागायचं कळलं का तुला? तर बोट करत कृष्णा म्हणते की ये तुला जसा समजायला वेळ लागला ना तसं यांनासुद्धा समजायला वेळ लागेल, तेव्हा घेऊ दे ना त्यांना त्यांचा वेळ. कृष्णा म्हणते की तेव्हा तू कशाला लुडबुड करतोस, आपल्या देशात लोकशाही आहे. तेव्हा आता राघव कृष्णाला म्हणतो की चला सामान घ्या तुम्ही तुमचं, तुम्हाला तुमची रूम दाखवतो. तर आता मावशी म्हणते की याचं घर एवढं भारी आहे तर याची बेडरूम किती भारी असेल. तेव्हा आता मावशी म्हणते की चल आपण याच्या बेडरूमवर जाऊन झोपू. तेवढ्यात आता काकू पुन्हा कृष्णाला थांबवते आणि म्हणते की लोकांचे पॉकेट मारणं, चेन मारणं हा तुझा व्यवसाय आहे, मला कळलंय. सिंधू म्हणते की तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर काकू म्हणते की हे माझं घर आहे, तेव्हा इथे जर काही कलाकृती करण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. काकू म्हणते की माझी नजर सतत तुझ्यावर असणार आहे.
तेव्हा आता कृष्णा म्हणते की मी तुला सांगितलं ना मागाशी माझ्या वाटेला जायचं नाही आणि तेव्हा तू माझ्यासोबत आदबीने वागायचं, कळलं का तुला? तेव्हा काकूला धक्का बसतो. बोट करत काकू म्हणते की माझ्या घरात कसं वागायचं ते तू मला सांगू नकोस. म्हणते की उलट मी जसे सांगेल ना तसे तूच इथे वागायचंय आणि या अशा भाषेत माझ्यासोबत बोलायचं नाही. ते ऐकून आता मोठमोठ्याने सिंधू ही रडू लागते आणि खाली बसते. तर आता मावशी सिंधूला समजावू लागते. ते बघून आता ऋतुजा, ऋतुराज सर्वांना अजून मोठा धक्का बसतो. तेव्हा राघव म्हणतो की ए बाई प्लीज तू रडू नको, शांत हो. तर रडतच कृष्णा म्हणते की मग त्यांना सांगा ना व्यवस्थित वागायला. तर आता कृष्णा म्हणते की आम्ही चाललो. तेव्हा आता राघव म्हणतो की ए प्लीज तू रडू नकोस. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वहिनी ही आपल्या राजश्रीसाठी इथे आली तेव्हा तू असं हिच्याशी बोलायला नको होतंस. तेव्हा आता काकू म्हणते की म्हणजे तू हिची बाजू घेऊन मला बोलतोयस का रत्नाकर? काकू म्हणते की ही सिंधू नाही आहे, ही चोर आहे. तर सिंधू अजून मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा ऋतुजा म्हणते की हे बाई गप्प बस ग. ऋतुजा म्हणते की माझ्या कानाचे पडदे फाटले. तेव्हा आता राघव म्हणतो की काकू प्लीज तू तिला काही बोलू नकोस. तर आता डोक्याला हात लावत ऋतुराज म्हणतो की हिचं रडणं माझ्या डोक्यात जातंय, तेव्हा आता हिला शांत करा. तर आता रेश्मा म्हणते की ए बाई प्लीज रडू नकोस. तर रडतच कृष्णा म्हणते की हे मला कडू कारलं म्हणतात, तुम्ही यांना समजावून सांगा ना. तर आता कृष्णा म्हणते की हे मला नाही सहन होत. तर रेश्मा म्हणते मी सांगते. ऋतुजा म्हणते की एवढी मोठी घोडी झाली तरी लहान मुलासारखं रडते. तर आता लगेचच कृष्णा म्हणते की मी लहानच आहे. ऋतुराज म्हणतो किती वय आहे? तेव्हा आता कृष्णा म्हणते की 17.5. ऋतुराज म्हणतो की तुला काय वेड लागलं का? तर कृष्णा पुन्हा रडू लागते. ऋषभ म्हणतो दादा ही पुन्हा रडायला लागली बघ ना. राघव म्हणतो कृष्णा तू शांत हो बरं, प्लीज तू रडू नकोस. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तुझ्या या मोठ्या काकूला बोलायचं नीट सांग ना. तेव्हा आता राघव म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव, ती माझी मोठी काकू आहे, तिच्यासोबत तू आदबीने बोल, मग सगळे तुझ्यासोबत व्यवस्थित बोलतील. राघव म्हणतो की तू जर व्यवस्थित वागली तर कोणीही तुझ्यावर ओरडणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की प्रॉमिसेस का, पक्का प्रॉमिसेस? तर राघव म्हणतो हो हो, आणि आता तुम्ही तुमचं सामान घ्यायचं आणि रूममध्ये जायचं. इकडे आता राघव पुन्हा कृष्णाकडे बघून उठून उभा राहत विचार करतो की सिंधूपेक्षा तू किती जरी वेगळी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला ना तरी एक ना एक दिवस तू सिंधू आहे हे माझ्यासमोर येईलच आणि तेव्हा तूच सिंधू आहे हे सिद्ध होईल असे राघवने विचार केलेला असतो. तेव्हा राघव म्हणतो की किती दिवस तू सिंधू बनून राहते ना ते मी बघतोच. तर आता इकडे रत्नपारख्यांच्या घरी संध्याकाळ होताच लाईट गेलेली असते. तर आता सिंधू ही अंधारात आता कॅन्डल पेटू लागते. तेवढ्यात आता राणी ही तिच्या आईच्या घरून तिथे आलेली असते आणि आता सिंधूला अंधारात बघताच लगेचच राणी म्हणते की कोण आहे तिथे? आणि सिंधूजवळ येताच राणी म्हणते की अगं रेश्मा तू ही इथे? तर तेवढ्यात आता सिंधू ही राणीकडे बघते आणि लगेचच राणीला मोठा धक्का बसतो.
440 व्होल्टचा शॉक बसून आता राणी सिंधूला बघून म्हणते की तू तू इथे? तर आता राणीची बोबडी वळालेली असते. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की हो, मी इथे, म्हणजे तुला काय मी भूतभीत वाटले का? तेव्हा आता तर राणीची दातखिळी बसलेली असते. तर आता सिंधू म्हणते की मी जिवंत माणूस आहे, मेलेल्या माणसाचं काय मी भूत नाहीये. तर आता लगेचच राणी ही खाली सोफ्यावरती बेशुद्ध पडते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की बघ आता तू या कृष्णाचा कारभार. कृष्णा म्हणते की आता जो मला नडला त्याच्यावर करणार मी हल्ला. आणि आता राणीवरती हल्ला करण्यासाठी कृष्णा बनून सिंधू ही तयार झालेली असते आणि पहिल्याच भेटीत एकच झलक दाखवून आता कृष्णाने राणीला बेशुद्ध पाडलेली असते. तर आता कृष्णा आता राणीच्या पापाचा हिशोब चुकता करण्यासाठी अजून काय काय करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.